आज माझ्याकडे अचानकपणे पाहुणे येणार होते आणि काय बनवायचं स्वयंपाकाला हा मोठा प्रश्न पडला होता. माझ्याकडे फ्रीजमध्ये दोन या जाडबुडाच्या palak होत्या. सो मी आता पालकची अशी ही भन्नाट भाजी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो चला, मी इथे डायरेक्ट पॅन गरम केलेली आहे आणि हे मी इथे दोन चमचे तेलही घालून घेतलेले आहे. तेल असं तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरे असे कडकडून येण्यासाठी टाकलेले आहेत. जिरे इथे मी दोन चमचे जिरे टाकलेले आहेत. हिरव्या मिरच्या त्याही अशा तडाडल्या पाहिजेत. आणि इथे मी असा मोठा एक लसूण घेऊन तो मी इथे फक्त असं खलबत्त्यामध्ये वाटून घेऊन या मी आता तेलामध्ये फोडणीसाठी टाकलेला आहे. आता लसूण, जिरे आणि या मिरच्या आपण थोड्याशा परतून घेऊयात तेलामध्ये छानपैकी. आणि थोडासा असा लसणाचा कलर चेंज झाल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा मी इथे दोन मोठे कांदे वापरलेले आहेत आणि तुम्ही हवे तर तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे इथे कांदे वापरू शकता. आता मी इथे तेलामध्ये कांदाही घातलेला आहे. तो कांदा छानपैकी असा तेलामध्ये परतून घेऊयात. आपण इथे पहिल्यांदा लसूण घातलेलो आहोत, हे खूप इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. आणि थोडा बघा, इथं तुम्ही बघू शकता लसणाचा असा थोडा कलर चेंज झालेला आहे. पालकच्या भाजीमध्ये लसूण हा असाच थोडा कलर येऊपर्यंत भाजला की त्या पालकच्या भाजीला चव खूप छान येते. मी इथे आता दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. हे असं मी पांढरे तीळ, कांदा, लसूण, मिरची, जिरे अशी खूप छानपैकी तेलामध्ये भाजून घेत आहे. आणि थोडासा असा कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण यामध्ये एक मोठा असा चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. सो आता मी इथे एक मोठा चिरलेला टोमॅटो घालते आणि इथे आता टोमॅटो आपल्याला छानपैकी मऊसूत होऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडं तुम्ही मीठ घालून परतून घेतलं तरी चालेल. मी इथे टाकायला विसरले होते, पण जर तुम्ही थोडं मीठ घालून इथे कांदा आणि टोमॅटोमध्ये जर मीठ घालून जर तुम्ही परतला तर खूप लव लवकर ते टोमॅटो मऊ होतात किंवा भाजून जातात तेलामध्ये. आणि या ठिकाणी मी आता झाकण घालून ते टोमॅटो मऊसूत होण्यासाठी ठेवलेले आहेत. तर दोन तीन मिनिटासाठी हे असेच झाकण लावून आपण ठेवूया. आणि इथे मी तीन मिनिटानंतर बघते की टोमॅटो मऊ झालेले आहेत की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता थोडे टोमॅटो इथे मऊ झालेले आहेत. आणि यानंतर आपण मसाले घालून घेऊया. मी इथे एक चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, जो मसालावाला असतो ना तो लाल मिरची पावडर घातलेला आहे. आणि एक चमचा मीठ, एक चमचा हळद, धनेपूड एक चमचा आणि जिरेपूड एक चमचा. आता हा मसाला या कांदा आणि टोमॅटोमध्ये छानपैकी असा परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता.
टोमॅटोबरोबर हा मसाला भाजून झाल्यानंतर आपण इथे एक सिक्रेट साहित्य घालणार आहे, ते म्हणजे बेसन. मी इथे दोन चमचे मोठे बेसन वापरलेले आहे. आता हे बेसन या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊयात, जेणेकरून त्या बेसनचा असा भाजीमध्ये वास येणार नाही. आणि चला तर मग आता हे बेसन खूप छानपैकी भाजलेलं आहे, तर यामध्ये आपण चिरून ठेवलेला तो पालक यामध्ये टाकूया. आणि इथे असा चिरलेला मी पालक या मसाल्यांमध्ये टाकून तो मऊसूत होऊपर्यंत आपण हा पालक या मसाल्या मसाल्यांमध्ये परतून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता हा पालक कसा हळूहळू मऊसूत पडत आहे. मऊसूत झाल्यानंतर हा पालक या मसाल्यांमध्ये मिक्स होऊन जातो. जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत असं आपण चांगलं हे हलवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हा पालक कसा मऊसूत होत आहे, या भाजीमध्ये मिक्स होऊन घेत आहे. आणि यानंतर आपण इथे एक दोन तीन मिनिटांसाठी झाकण लावून घेऊयात. आणि इथे हे तीन मिनिटानंतर मी झाकण ओपन करून याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे आणि हे मिश्रण पुन्हा असं मी मिक्स करते आहे. मिक्स केल्यानंतर पुन्हा इथे दोन मिनिटांसाठी पुन्हा आपण झाकण घेऊन छानपैकी शिजू देऊया. आणि दोन तीन मिनिटानंतर पालक हा पूर्णपणे बेसनमध्ये मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मी आता एक ग्लास असं पाणी घालून मिक्स करून घेत आहे पालक. आणि एक सात आठ मिनिटासाठी आपण हा पालक शिजवूया या पाण्यामध्ये. आणि इकडे आपण पालक शिजूपर्यंत पोळी देखील तयार करून घेऊयात. पाहुणे यायची वेळच झालेली आहे. अशा सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. आपण इथं आता पालक पाहूयात. आणि हे पाहू शकता तुम्ही, पालक हा आपण असला पालकला अशी छानपैकी उकळी देखील आलेली आहे, हे बघू शकता. तर आपण तडका तयार करून घेऊयात दुसरीकडे. आणि इथे आपण तडका पॅन असा तापलेला ठेवून इथे दोन चमचे आपण तेल घालून घेऊयात तडक्यासाठी. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकूयात. मोहरी अशी तडाडल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने अशी टाकूयात आपण आणि चिमूटभर हिंग. आता हा तडका आपण या भाजीवर ओतून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि बघू शकता अशाप्रमाणे ही आपली पालक भाजी किंवा पालक ग्रेव्ही भाजी तयार झालेली आहे. पाहुण्यांसाठी खूप छानपैकी बेत झालेला आहे. तुम्हीही तुमच्या पाहुण्यांसाठी ही भाजी नक्कीच करून बघा, तुमचे पाहुणे खुश होतील. Thank you so much, thank you guys, thank you so much for watching my videos. किती छान दिसत आहे बघा भाजी ही. तर ही चपातीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. Thank you guys, thank you so much, thanks for watching. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा.